आज कोंढरीन डाका टाकला, उद्या तुमच्या घरी येऊ.
आजच गायब करेल सगळ्यांना.
आशीर्वाद सदैव पाठीशी, आशीर्वाद माझा भोलेनाथाचा.
हो बाबा, हे बघा.
गरीब पटावशी आलो.
गोट बोट रोड, भरपूर आशीर्वाद.
तरी तुला समजलं नाही? फटके दे ना फटके.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवरात्री चालू आहेत तर आपला गरबा येणारच. तर आता चाललोय आगरी कोंढरीमध्ये गरबा दाखवायला तुम्हाला. असं पाऊस पडते बाहेर, पण गरबा चालू आहे का नाही चालू ते तिथंच जाऊन बघूया. चला जाऊया आता डायरेक्ट थेट आगरी पाड्यामध्ये. चला, आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला चला चला. पाऊस आहे पण आतमध्ये ऑलरेडी गरबा चालू झालेला आहे. लुक बघताय आजचे, आजचे भारी भारी लुक आहेत, पण हे पावसाने थोडी वाट लावले त्याच्यामुळं बाकी गरबा ऑलरेडी चालू झालेला आतमध्ये. चला, जरी मरी माते की जय. गरबा सुरू झालाय. मस्त दोघाही दोन दोन जण असं बघताय, ते मस्त लुक करताय दोन दोन जण. हॅलो, अयो काय पावसाला कशाला बोलवलात?
मी नाही बोलवला.
मग? तू बोलवलास पावसाला? मग तो का आला?
आला असेल असाच.
हो मॅडम, हे काय पाऊस आहे? दम द्या, दम द्या.
फटके दिले पाहिजे, फटके त्याला.
टीचर झाले आज आपली मामी. आशीर्वाद द्या मला.
आशीर्वाद सदैव पाठीशी, आशीर्वाद माझा भोलेनाथाचा.
हो बाबा, हे बघा मस्त महाकालीचा लुक केलाय.
महाकाली बनून आलोय.
अयो आज भारी दिसतस तू.
गरीब पटावशी आलो.
गरीब आटावशी आलीस? अरे बाबा.
गरीब पटावशी जेजूर आला, जेजुरी पोचलो.
आणि हे तू कुठची आली?
कैलासांशी आलो, कैलासांशी, कैलासपुरांशी आलो मी. आशीर्वाद द्यावाला आलोय.
बघा, कैलास पर्वतावरची आले आज गरबा खेळायला. अरे बापरे, <laughs> हा लुक कोण विसरू शकते? काय आयो?
हाय, हॅलो.
काल सगळं मारलं, आज काय?
नाही, नाही.
आज काय नाही?
चॉर्ली, चॉर्ली.
मस्त मस्त.
अरे बापरे, दोघींची सेम लुक असतात ना रोज. आता उद्या पण सेम असेल ना? आज कुठला लुक केलाय?
मणिपुरी.
मस्त बघा, दोघींचे मस्त सेम लुक होते. आज पण त्याही मस्त सेम लुक केलाय. पाऊस आहे तरी का ऐकव नाही तुम्ही?
काय ऐकायचं ना, आम्ही मंदिरात नाचू.
पाऊस आहे आज दंबर असा, तरी पण आपले जरीमरी आईचा देऊल आहे, छोटासा देऊल आहे आतमध्ये, तरी पण एक छोटा सर्कल बनवून आतल्या आत सगळी जण नाचतात आहेत. हर हर महादेव. आयो, हर हर महादेव. हे बघा लुक बघताय आजचे. आजचे लुक मला वाटते सगळेच सुंदर आणि भारी लुक असे होते. पण बाहेर बघा पावसाने कहर मांडलाय, त्यामुळे आतमधल्या साईडला गरबा चालू केलेला आहे. अजून कॅरेक्टर्स यायचे बाकी आहेत. पावसामुळे कोण आलाय नाही जास्त, तरी पण बघताय आता 12 वाजायला आलेत आणि 12 वाजता आपला गरबा आहे तो यो बंद होते आणि त्याच्यानंतर राडा गँगचा गरबा चालू होते. बघा महाकाली दिसते, मस्त एकदम लुक करून आले, खतरनाक. नाव काय तुझा?
हार्दिक पांचाल.
हा हे बघा मस्त लुक केलाय त्यांनी, एकदम भारी. आणि आजचे लुक एकदम टॉप क्लास आहेत बोलू शकता. हे बघा भूल भुलैया मधला तो कॅरेक्टर होता जो पाणी से बचो, आईला उडी मारते पण पाणी से बचो. याला घाबरव नाही, ह्यो घाबरायचा नाही पण. हा गँगस्टर गँगस्टर आलेले आहेत इथं आता. हे बघा तिघ जण रॉबरी करायला आलेत. घालशील डोले विलेन, काढशील डोल. ए तुम्ही काय डाका टाकायला चाललो
कोण रे?
घरान? हे पाड्यान डाका टाकताव,
कर्जाचे बँकन
कर्जे पाड्यान डाका टाकायला चाललो.
बँकन कर्जांचे.
अरे बापरे, कर्जांच्या बँकान. अरे बाबा नो टाकल्यावर थोडं मला पाठवा.
नाही, तू आमच्या झाला तुला दिला असतो.
हिला गण थांबलाय नाही.
ये साईडला बघताय छोटा पुष्पराज, झुकेगा नाही साला बोल. हा, यो हात, यो हात. अच्छा, फुलं बिलं घेऊन आलाय. बोल, झुकेगा नाही साला. एवढे हाऊस आहे तर जायचं गरबा खेळायचा.
गरब्याची आणि नाचाची भरपूर आवड आहे, पण हे व्लॉगिंग किंवा सर्वांपर्यंत या व्हिडिओ पोहोचवण्याच्या नादात स्वतःची आवड कुठेतरी कमी होत चालली माझी. मला मांडवण बिंडवण नाच म्हणजे मांडव भले भले गाजवलेले आहेत तेव्हा, आता मला नाचताना कधीच कोणी बघितलंय नाही.
हा, मग मी काय बोलते, एक 10वा दिवस आपल्यासाठी ठेवला पाहिजे का ना?
होईल, आपलं एक सर्कल इझी होऊ शकते. कालची परिस्थिती बघून अजून आपला गणेश दादा आहे, मोहित आहे, ते काल आले नाही. जे 5-6 जण आहे ते आले ना, ते आले तर आपला 15-20 सर्कल आरामात होऊ शकते.
मग बघ करायचा एक शेवटच्या दिवशी.
करू करू, शेवटच्या दिवशी करू. आकाश गायब करू सगळ्यांना.
गोट बोट रोड नाही माहिती.
तरी तुला समजलं नाही? फटके दे ना फटके.
उद्या उद्या. आता आता केला मॅडम.
ते बरोबर पाठ करून ये, पुन्हा घेईन. हा.
तुमची दोघींची पण मॅचिंग असते रोज.
आज कोंडरीन टाका टाकला, उद्या तुमच्या घरी येऊ.
गणपती बाप्पाची एंट्री झाली आता इथं.